नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. हो अहो खुर्ची आहे आमचा पलंग आहे, खुर्ची आहे आमचा पलंग आहे, पण बिछाना आसन आणा तुमचं, कारण नाही लाजायचं. बिछाना आसन आणा तुमचं, कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. हो अहो साखरपत्ती तुम्ही आणली असेल, साखरपत्ती तुम्ही आणली असेल, तेवढ्या चुलीतल्या काड्या मी लोटत बसेल, तेवढ्या चुलीतल्या काड्या मी लोटत बसेल. पण दुधाचं पाकिट आणा तुमचं, कारण नाही लाजायचं. दुधाचं पाकिट आणा तुमचं, कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. हो आपण दोघी जणी बाजारात जाऊ, आपण दोघी जणी बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ. अन ऊन ऊन खिचडीवर तूप तुमचं, कारण नाही लाजायचं. ऊन ऊन खिचडीवर तूप तुमचं, कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. या या विहीनबाई घर आमचं, कारण नाही लाजायचं. हो आपण दोघी जणी तीर्थाला जाऊ, आपण दोघी जणी तीर्थाला जाऊ, अयोध्येच्या रामाचं दर्शन घेऊ, अयोध्येच्या रामाचं दर्शन घेऊ. अन तिकीट फाडा तुमचं आमचं, कारण नाही लाजायचं.
तिकीट फाडा तुमचं आमचं कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं कारण नाही लाजायचं. हो. एका जनार्दनी विहीनबाई आल्या, एका जनार्दनी विहीनबाई आल्या, मला तीर्थाला घेऊन गेल्या, मला तीर्थाला घेऊन गेल्या, मला तीर्थाला घेऊन गेल्या. अन जन्म मरण चुकवायचं कारण नाही लाजायचं. जन्म मरण चुकवायचं कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं कारण नाही लाजायचं. अहो या या विहीनबाई घर आमचं कारण नाही लाजायचं.